नमस्कार, मी राहुल महाजन, पत्रकार. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाचोरा शहरातील आशीर्वाद हॉल या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी युवा नेते अमोल भाऊ शिंदे यांच्या माध्यमातून गणेश उत्सवानिमित्ताने गणेश भक्तांना आपल्या शिवकालीन इतिहास हा माहिती पडावा यासाठी आपल्या पाचोरा शहरामध्ये प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात की या ठिकाणी राजा महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळी आपली सुरक्षा करण्यासाठी काही शस्त्र वापरली जायची, या शस्त्रांचं प्रदर्शन हे अमोल भाऊ शिंदे यांच्या माध्यमातून पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघातील तालुक्यातील नागरिकांना या ठिकाणी बघण्यासाठी लावण्यात आलेले आहे.
हे जे शस्त्र आहे, ऐतिहासिक, दुर्मिळ व भव्य शस्त्र आहे. श्री पंकज दुसाने सर, स्पार्क फाउंडेशनचे संचालक, यांनी ना गेल्या 25 वर्षापासून यांना <clears throat> आपल्या कठोर परिश्रमाने यांना गोळा केलेलं आहे.
कासवाच्या पाठीच्या ढाली देखील या ठिकाणी आहेत. गेंड्याच्या कातडीची ढाल आहेत, म्हशीच्या कातडीची ढाल देखील आहेत, वाघनखे आहेत, चिलाखत. पाचोऱ्यात युवा नेते अमोलभाऊ शिंदे यांच्या माध्यमातून गणेश उत्सवाची भेट म्हणून पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना, महिलांना, युवा वर्गाला, लहान बालकांना एक शिवकालीन इतिहास कुठेतरी बघण्यास मिळावा या हेतूने या ठिकाणी एक प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. शिवकालीन जे काही शस्त्र होते, शस्त्रांचं या ठिकाणी प्रदर्शन आहे आणि ते प्रदर्शन बघण्यासाठी काही महिला आलेल्या आहेत. आपण त्यांची संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल, तुम्ही कशासाठी इथे आले?
आम्ही गणपती बघण्यासाठी आलो आहोत, परंतु जे जुन्या काळातले आपल्या शिवाजी महाराजांचे सगळे हत्यार, साहित्य हे नवीन वस्तू बघण्यासाठी लहान मुलांना आवड असते, म्हणून त्यांना घेऊन आम्ही बघण्यासाठी आलो, प्रदर्शन बघण्यासाठी आलेलो आहोत.
तुम्ही कुठले?
लोहारी बुद्रुक.
तालुका पाचोरा.
तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
कुठले?
आम्ही गणपती पाहायकरता आलो आणि आवडलं ना एकदम.
काय आवडलं काय अमोल भाऊंचं? हं?
आवडलं ना, जुनी ते समजे वस्तू आहेत.
खूप चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.
हा, शिवाजी महाराजचे रातचे.
आपल्यासोबत एक युवा आहेत, ते परिवारासह आलेले आहेत. दादा, काय सांगशील, काय बघण्यासाठी आलाय?
नक्कीच आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलो होतो. आम्ही गणपती बाप्पा बघितले, पण या ठिकाणी एक वेगळाच आनंद झाला. शिवकालीन शस्त्र प्रदर्शन ज्या प्रकारे अमोल भाऊंच्या माध्यमातून दाखवण्यात आलं आहे, त्यामुळे नक्कीच या लहान मुलांना ज्ञानात भर पडणार आहे. शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची त्यांना जाणीव होणार आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे राजपूत जे शस्त्रांची जाणीव झाली, ते खूप चांगलं वाटलं आणि आम्हाला आनंद वाटला येऊन.
शिवाजी महाराजांचं संपूर्ण बघायला मिळालं, खूप आनंद झाला बघून. आणि आम्ही गणपती बघायला आलो होतो, पण हे बघून खूप आनंद झाला.
शिवकालीन इतिहास, याची सामुग्री हे जपण्याचा एक स्पार्क फाउंडेशनच्या माध्यमातून प्रयत्न आहे. आपण नक्कीच पुढच्या वेळी जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरा स्वप्नील कुमार सोबत Rahul Mahajan, जळगाव.